नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण हॉटेलपेक्षा भारी टेस्टी दम आलू बनवणार आहोत. तर दम आलू बनवायचं म्हटलं की खूप जास्त वेळ लागतो. तर आज आपण जास्त वेळ न घालवता सर्व साहित्य एकाच कुकरमध्ये टाकून फक्त एक शिट्टी करणार आहोत आणि झटपट असा दम आलू बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो दम आलू घेतलेले आहेत, म्हणजे छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. हे जे बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत. सोबतच मी इथं तीन मीडियम साईजचे कांदे, तीन मीडियम साईजचे टोमॅटो, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे छोटे तुकडे घेतलेले आहेत. बाकीचं साहित्य मी पुढे दाखवणारच आहे. आता हे जे बटाटे आहेत ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे बटाट्यांची आपल्याला इथं साल काढून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आपण जसं नॉर्मल बटाट्यांची काढतो तशी आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथं सर्व बटाट्यांची साल काढून घेतली आहे आणि हे जे बटाटे आहेत ते पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. आता आपल्याला हे जे छोटे बटाटे आहेत याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत, होल करून घ्यायचे आहेत. तर मी इथं टूथपिकने अशा पद्धतीने याचे होल करून घेते. याला तुमच्याकडे टूथपिक नसेल तर तुम्ही फोर्कने करू शकता किंवा तुमच्याकडे जे साहित्य असेल जसं याला छिद्र पाडता येईल त्या साहित्यानं तुम्ही अशा पद्धतीने होल करून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याला खोलपर्यंत होल करून घ्यायचे आहेत आणि परत आपण हे जे बटाटे आहेत ते पाण्यामध्येच ठेवणार आहोत. तर मी इथे सर्व बटाट्यांना छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि परत पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि आपण जे कांदा टोमॅटो घेतलेलं होतं त्याला अशा पद्धतीने याचे चार भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे याला चिरा पाडून घेतलेले आहेत. सेम टोमॅटो आणि सेम कांद्याला पण अशाच पद्धतीने चिरा पाडून घेतलेले आहेत, म्हणजे ते पटकन वाफलं जाईल यासाठी. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठं कुकर घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सर्व साहित्य काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी यामध्ये बटाटे टाकून घेते, छिद्र पाडून घेतलेले. सोबतच टोमॅटोसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि कांदेसुद्धा आपण यामध्येच टाकणार आहोत. आलं लसूणसुद्धा आपल्याला यामध्येच टाकायचं आहे. आणि सोबतच मी इथं अर्धी छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. यावरची साल काढलेली नाही, हवं असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याच्या ऐवजी काजू घ्यायचे असतील तरीसुद्धा घेऊ शकता.
आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी जास्त टाकायचं नाही, तर मी इथं पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ नक्की टाका, कारण बटाट्यांच्या छान आतमध्येपर्यंत मीठ मुरलं जातं आणि चव छान येते. तर आता फक्त आपल्याला याची मीडियम गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर मी ते एक शिट्टी करून घेतली आहे आणि कुकर पूर्ण गार झाला आहे, पूर्ण यातली हवा गेली आहे. तर आता आपण झाकण काढूया. तर बघा इथं एक शिट्टीमध्येच सर्व साहित्य छान असं शिजलं जातं आणि बटाटे फक्त आपल्याला ऐंशी टक्के शिजवायचे आहेत. तर फक्त एक शिट्टी करायची आणि बटाटे छान व्यवस्थित असे शिजले जातात. तर टोमॅटोची बघा अशी साल निघते. तर सर्व साहित्य छान असं शिजलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला एका प्लेटमध्ये सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण टोमॅटो, कांदा हे एकत्र बाजूला करणार आहोत आणि शेवटी बटाटे आपल्याला वेगळे ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आलू म दम आलू केलं ना की एकदम पटकन भाजी तयार होते आणि दम आलू करायचा सुद्धा कंटाळा येत नाही आणि एकदम टेस्टी होते भाजी. तर बघा इथं मी सर्व साहित्य कुकरमधून बाजूला काढून घेतले. कांदा आणि टोमॅटो एका बाजूला काढून घेतला आहे आणि टोमॅटोंची सालसुद्धा मी काढून घेतली आहे आणि शेंगदाणे, लसूण, आलं एका प्लेटमध्ये सेपरेट काढून घेतलेलं आहे आणि बटाटेसुद्धा एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि पाणी बघू शकता तुम्ही, अगदी थोडंसं पाणी कुकरमध्ये आहे म्हणून पाणी जास्त घालायचं नाही. थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा छान व्यवस्थित हे शिजलं जातं. आता हे पूर्ण साहित्य गार होऊ द्यायचं आहे. तर इथं साहित्य पूर्ण गार झालेलं आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला उकडलेला कांदा, उकडलेला टोमॅटो आणि सोबतच आलं, लसूण आणि शेंगदाणेसुद्धा घेतलेले होते, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि थोडीशी स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकायची. आता पाणी न घालता आपल्याला हे एकदम बारीक स्मूथ वाटून घ्यायचं आहे. अजिबात जाड ठेवायचं नाही, एकदम प्लेन याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा इथं एकदम स्मूथ याची पेस्ट तयार झालेली आहे. आपण टोमॅटोची साल यासाठीच काढली होती की पेस्ट छान अशी स्मूथ व्हावी, कारण टोमॅटोची साल तशीच राहिली की व्यवस्थित वाटलं जात नाही आणि छान त्याची पेस्ट तयार होत नाही. तर टोमॅटोची साल नक्की काढा. तर इथं पेस्ट तयार झालेली आहे, बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मी इथं एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये उकडून घेतलेले सर्व बटाटे टाकून घ्यायचे आहेत. कढई छोटी असेल तर तुम्ही दोन वेळेस ही प्रोसेस करू शकता, म्हणजे दोन वेळेस बटाटे फ्राय करून घेऊ शकता. आता आपल्याला हे जे बटाटे आहेत ते छान असे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत आणि गॅस मोठा ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती एक पाच ते सात मिनिट बटाटे छान असे फ्राय करून घ्यायचे, घाई अजिबात करायची नाही. तर छान याचा रंग चेंज व्हायला पाहिजे.
गॅस मोठा ठेवला तर वरून ते लगेचच ब्राऊन होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, यासाठी मीडियम गॅसवरती बटाटे छान असे फ्राय करून घ्यायचे. सतत परतत राहायचं म्हणजे सर्व साईडने फ्राय होतात. तर हे बघा, इथं बटाट्याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि छान असे आपले बटाटे फ्राय झालेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि बटाटे घेत असताना दम आलूसाठी एकदम छोट्या साईजचे घ्यायचे, म्हणजे ते आतमध्येपर्यंत छान फ्राय होतात आणि चवसुद्धा छान येते आणि छान आतमध्येपर्यंत मसाला मुरला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व तेल छान निथळून बटाटे काढून घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघू शकता रंग मस्त आलेला आहे अगदी. आता परत आपल्याला याच कढईमध्ये तेल मी तेवढंच ठेवलेलं आहे, कमी केलेलं नाही किंवा जास्त घेतलेलं नाही. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप आणि एक तमालपत्र टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा. परतून झाल्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला होता तो आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी थोडासा मसाला टाकून घेते आणि परतून घेते, कारण हे उडतं यासाठी थोडासा मसाला टाकून परतून झाल्यानंतर परत राहिलेला सर्व मसाला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये भांडं छान विसळून आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे जो भांड्याला मसाला चिटकलेला असतो तो निघतो यासाठी. आणि कुकरमध्ये जे पाणी शिल्लक राहिलेलं होतं ना तेच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता सर्व मसाला आपल्याला छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. अशा पद्धतीने भाजी केली ना की अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप छान लागते, हॉटेलपेक्षा सुद्धा एकदम टेस्टी लागते. तर परत मी यामध्ये शिल्लक राहिलेलं पाणी टाकून घेतलं आहे. तर जवळपास दोन वाटी पाणी शिल्लक राहिलेलं होतं कुकरमध्ये, तर तेच पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे त्याची चवही छान यामध्ये उतरते यासाठी. तर यामध्ये आपल्याला दुसरं पाणी टाकायची गरज नाही, तेच पाणी आपल्याला यासाठी पुरेसं होतं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा काळं तिखट म्हणजेच काळा मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि एक चमचा मी इथं किचन किंग मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण सुरुवातीलासुद्धा बटाटे उकडत असताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. सर्व मसाले व्यवस्थित परतून झाले की झाकण लावून एक चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती ग्रेव्ही शिजवून घ्यायची. तोपर्यंत इकडं आपण दही घेतलेलं आहे, एक चार चमचे दही होईल, अर्धी वाटी. त्यामध्ये एक चमचा साखर टाकायची, म्हणजे दह्याचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी साखर टाकून छान असं दही फेटून घ्यायचं, छान प्लेन दही तयार करायचं. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून झालं की आता आपल्याला हे दही ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. तर इकडं एक चार ते पाच मिनिट ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही यामधलं पाण्याचं अंशसुद्धा कमी झालेला आहे आणि ग्रेव्ही जी आहे ती थिक झाली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपल्याला या स्टेजला यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहेत. तर आपण इथं फ्राय केलेले सर्व बटाटे यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित असे मसाल्यांमध्ये परतून घेऊ. खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. घरात तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी टेस्टी ही भाजी तयार होते. तर इथं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण फेटून घेतलेलं दही टाकून घेऊया. तुम्ही दह्यासोबत यामध्ये थोडीशी सायसुद्धा दुधावरची टाकू शकता. आता मी दह्याच्या वाटीमध्येच थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच विसळून मी यामध्ये टाकून घेतले. तर आता आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, दही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं गॅस एकदम कमी असायला हवा. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायचे क्रश करून, चव अजून छान येते. तर कसुरी मेथी टाकून व्यवस्थित असं परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि एकदम कमी गॅसवरती मंद आचेवरती आपल्याला एक सहा ते सात मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे छान असा दम बसेल भाजीला आणि आतमध्येपर्यंत बटाट्याच्या छान असा याची ग्रेव्ही मुरेल आणि एकदम टेस्टी चव येईल. तर सात ते आठ मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे, बघू शकताय तुम्ही ग्रेव्ही एकदम थिक झाली आहे आणि मस्त अशी इथं भाजी शिजलेली आहे. बघा दिसायलासुद्धा एकदम छान दिसते. आता आपल्याला यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे. कोथिंबीर टाकून थोडंसं मिक्स करून घेऊ आणि मी तुम्हाला दाखवते इथं की बटाटा छान असा आतमध्येपर्यंत शिजलेला आहे, कारण आपण ऐंशी टक्के बटाटा उकडून घेतलेला होता, परत फ्राय करून घेतला आहे आणि सात ते आठ मिनिट आपण मंद आचेवरती याला दम दिलेला आहे. तर बघा एकदम सॉफ्ट होतो बटाटा आणि ग्रेव्हीसुद्धा छान आतमध्येपर्यंत मुरली जाते आणि चव खूप छान येते भाजीला. तर बघा एकदम सॉफ्ट झालेला आहे बटाटा. तर आता आपण सर्व करूया. दिसायला बघा एकदम भन्नाट दिसते भाजी, वाटते का नाही बघूनच खावं असं. तर एकदम टेस्टी होते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा. चपातीसोबत खाऊ शकता, नानसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जी भाजी आहे ना खरंच हॉटेलपेक्षा भारी होते, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.